shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार उद्या 28 फेब्रुवारी 2024 रोजी माघ महिन्यातली संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी गणेशांची विधिवत पूजा व काही उपाय केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होते. उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचे 7 अतिशय खात्रीशीर उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असली तर तिची पूर्तता होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. एवढे हे प्रभावी उपाय आहेत. हे 7ही उपाय तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. maghisankashtichaturthi ही 28 फेब्रुवारी रोजी आहे. चतुर्थी ही गणपतींना समर्पित असते. मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात, घरामध्ये सुख शांती नांदते. तर पहा, 28 फेब्रुवारी रोजी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपलं अंगण वगैरे स्वच्छ करायचं, त्यानंतर आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीला एका ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शक्य असेल तर गळतीचा वापर करून अथर्व शीर्षाचं पठण करून हा अभिषेक करावा किंवा तुम्ही पाण्याने, पंचामृताने पाण्याने असा अभिषेक करू शकता. हा अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका चौरंगावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड अंथरायचं आहे. त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवून किंवा 2 जोड विड्याची पानं ठेवून त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि त्यावरती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर बाप्पांची तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे, ज्यामध्ये सगळ्यात आधी बाप्पांना गंध, त्यानंतर अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल अर्पण करायचं, पांढऱ्या रंगाची वस्त्र जानवं अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला बाप्पांना एक दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. 21 दुर्वा घ्यायच्या आणि त्या दुर्वांची एक जुडी तयार करायची आहे आणि ही जुडी तुम्हाला बाप्पांना आवर्जून अर्पण करायची आहे. त्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचं. बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य, ज्यामध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, बाप्पांच्या आवडीचे मोदक हे देखील तुम्ही नैवेद्यामध्ये उद्या अर्पण करू शकता.
त्यानंतर बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे आणि अशाच प्रकारे संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर सुद्धा बाप्पांची विधिवत पूजा करायची आणि चंद्राची देखील उद्या पूजा करायची असते. घरामध्ये जोही नैवेद्य तुम्ही बनवणार असाल तो नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. बघा, तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल किंवा नसाल करत तरी देखील तुम्ही काही उपाय व सेवा करून संकष्टी चतुर्थीचं संपूर्ण फळ मिळू शकता, बाप्पांचे शुभाशीर्वाद तुम्ही मिळवू शकता. नंतर हे 7 खात्रीशीर उपाय उद्याच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला करायचे आहेत. सगळेच उपाय करावेत असं नाही, तुमच्या समस्येनुसार तुम्ही कोणताही एक उपाय करू शकता. बघा, संकष्टीच्या दिवशी गणपती तत्व हे जागृत अवस्थेमध्ये असतं, त्यामुळे तुम्ही ज्याही सेवा व उपाय घरामध्ये कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं, त्याचे शुभ परिणाम घरामध्ये तुम्हाला जाणवतात. तर सगळ्यात पहिला उपाय, ज्यामध्ये जर तुम्हाला खूप कष्ट करून मेहनत करूनही एखाद्या कामामध्ये यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तर प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळावं यासाठी सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि नैवेद्य म्हणून मोदक आणि गूळ अर्पण करायचा आहे. या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तर हा साधा सोपा उपाय उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या उपायामध्ये जर तुम्हाला आर्थिक अडचणीमधून बाहेर पडत अमाप संपत्ती हवी असेल, बघा आपल्या घरात पैसा तर येतो पण तो पैसा फार काळ टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो बाहेर जात असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये आर्थिक समस्या आहेत. मग ती विनाकारण मागे लागलेली आजारपणं असतील, अनावश्यक खर्च असतील, तर यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल आणि घरामध्ये लक्ष्मीला स्थिर ठेवायचं असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्राचा पाठ करायचा आहे. यासह ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा 11 माळ जप करायचा आहे. बघा, हा मंत्र जो आहे तो कुबेर मंत्र आहे. या मंत्राचा उद्याच्या दिवशी 11 माळ जप केल्यामुळे तुम्ही आर्थिक समस्येमधून बाहेर पडाल, एवढा हा खात्रीशीर उपाय आहे. त्यानंतर आपल्या घरात असलेली गरिबी, दरिद्रता, दुःख संपूर्णपणे नष्ट करायचं असेल तर हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, बऱ्याचदा काय होतं की घरामध्ये पैशाच्या सतत अडचणी असतात आणि त्यामुळे वादविवाद होतात, पती पत्नीमध्ये भांडणं होतात, आई मुलामध्ये भांडणं होतात, वडील मुलामध्ये भांडणं होतात, कुटुंबियातील सदस्यांमध्ये मतभेद असतात आणि हे वादविवाद, कलह म्हणजे आपल्या घरातील दरिद्रता असते, नकारात्मकता असते. ही संपूर्णपणे घालवायची असेल तर उद्याच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे बाप्पांची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला उद्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करायची आहे. बघा, शमीचं झाड असेल जिथे कुठे असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि शमीच्या झाडाला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे. त्यानंतर एक दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे.
शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. बघा, आता घराजवळ शमीचं झाड असेलच असं नाही, त्यामुळे तुम्हाला जर शमीची पानं जरी मिळाली तर ती तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीला अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, गरिबी संपूर्णपणे नष्ट होते आणि बाप्पांचे शुभाशीर्वाद तुम्हाला लाभतात. सांगितल्याप्रमाणे संकष्टी चतुर्थी ही अतिशय प्रभावी तिथी आहे. या दिवशी गणपती तत्व हे जागृत अवस्थेमध्ये असतं, त्यामुळे जेही सेवा किंवा उपाय तुम्ही घरामध्ये करतात याचं तुम्हाला निश्चित फळ मिळतं. तर पहा, त्यानंतरचा उपाय म्हणजे चौथा उपाय जो आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला जीवनामधील सर्व समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल, बघा आयुष्यामध्ये प्रत्येकाच्याच काही ना काहीतरी समस्या असतात. मग त्या आर्थिक समस्या असतील, कौटुंबिक समस्या असतील, म्हणजेच काही वादविवाद घरामध्ये चालत असतील, भावाभावाचं पटत नसेल, वडील मुलाचं पटत नसेल, आई मुलाचं पटत नसेल किंवा सासू सुनांमध्ये मतभेद असतील, तर ज्याही समस्या तुमच्या घरामध्ये आहेत त्या समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तर 28 फेब्रुवारी 2024 रोजी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला श्री गणेशांना दुर्वा अर्पण करताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा 17 वेळा जप करायचा आहे. 21 दुर्वांची जुडी हातामध्ये घ्यायची, दुर्वांचे देठ बाप्पांकडे करायचे, उजव्या हातामध्ये ती दुर्वांची जुडी पकडायची, ओम गणगणपते नमः या मंत्राचा 17 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर या अभिमंत्रित झालेल्या दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्यानंतरचा पाचवा उपाय, यामुळे तुम्हाला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पांना सिंदूर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांची पूजा करताना बाप्पांना तुम्हाला सिंदूर टिळक लावल्यानंतर स्वतःही तो सिंदूरचा टिळक लावायचा आहे. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपतींना सिंदूर प्रिय असल्याने जीवनामध्ये आनंदाचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतरचा सहावा उपाय जो तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, तुम्हाला यश मिळत नसेल, मग तुमचे पती खूप मेहनत करताय, कष्ट करताय, नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन हवं आहे, व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील, ते खूप अभ्यास करत असतील तरी देखील त्यांची म्हणावी तशी प्रगती होत नसेल, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये म्हणा किंवा ते एखाद्या नोकरी व्यवसायासाठी प्रयत्न करत आहेत पण म्हणावं तसं यश त्यांना मिळत नसेल, तर त्यासाठी हा खात्रीशीर उपाय तुम्ही संकष्टीच्या दिवशी करू शकता. तर हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही गणपतीची पूजा कराल त्यावेळेस लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. जर तुम्हाला फक्त मनशांती आणि तुमच्या मुलाची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करा. बघा, या उपायामुळे तुमच्या मुलांची प्रगती व्हायला लागेल, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आणि ज्यावेळेस आपण लाल वस्त्र, लाल चंदनाचा वापर करतो त्यामुळे आपल्या पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळायला लागतं. तर दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता किंवा दोन्हीही उपाय तुम्ही करू शकता.
या उपायांमुळे तुमच्या पतीचे, तुमच्या मुलांचे प्रगतीचे मार्ग खुले होतील. त्यांच्या मार्गामध्ये जेही अडथळे येत असतील, ज्यामुळे त्यांची प्रगती होता होता कुठंतरी थांबत असेल, ते सर्व अडथळे दूर होतील आणि त्यांची यशाचे मार्ग त्यांना सापडतील. असे हे खात्रीशीर उपाय संकष्टीच्या दिवशी तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतरचा सगळ्यात प्रभावी, खात्रीशीर आणि शेवटचा उपाय, सातवा उपाय हा तुम्हाला करायचा आहे तो तुमच्या घराच्या स्वप्नपूर्तीसाठी. बघा, प्रत्येकाचं असं स्वप्न असतं की आपलं एक छोटंसं का होईना घर असावं. पण बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे पैसा असतो पण घराचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होत नाही, आपलं स्वतःचं घर होत नाही. तसं स्वतःचं घर होण्यासाठीच्या बऱ्याच सेवा आहेत, पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ही सेवा केल्याने तुमचं घराचं स्वप्न जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण होऊ शकतं. असा हा सिद्ध आणि खात्रीशीर उपाय आहे. तर बघा, घराचं स्वप्न तुमचं पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला एखादा प्लॉट घ्यायचा असेल, प्लॉट घेऊन तुम्हाला घर बांधायचं असेल, कारण मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई प्लॉटसाठी हा उपाय करू शकतो का? हो, नक्कीच करू शकता. तुम्ही प्रॉपर्टी संदर्भात कोणत्याही, म्हणजे तुम्हाला दुकान खरेदी करायचं असेल, घर खरेदी करायचं असेल, जागा खरेदी करायची असेल, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, आता 28 फेब्रुवारी 2024 रोजी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. बघा, या उपायामध्ये तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचार पूजा झाल्यानंतर श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करायचे आहे. आता मला बऱ्याचशा कमेंट येतील की ताई श्री गणेश पंचरत्न स्तोत्र कुठे मिळेल? तर गुगलवरती तुम्ही सर्च केलं किंवा यूट्यूबवरती सर्च केलं तर तुम्हाला ते सहज मिळून जाईल. गुगलवरती तुम्ही ते PDF फॉर्ममध्ये डाउनलोड करू शकता की तिथून तुम्ही ते पठण करू शकता किंवा यूट्यूबवर लावून दिलं तर श्रवण केलं तरीही चालेल. तर अशी ही सेवा तुमच्या घरासाठी तुम्हाला करायची आहे. प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करून बघा. बघा, एका वर्षाच्या आत तुमचं घराचं स्वप्न हे पूर्ण होईल, एवढा हा खात्रीशीर उपाय आहे. तर पहा, येत्या 28 फेब्रुवारी 2024 रोजी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचे 7 उपाय मी तुमच्यासोबत शेअर केले. यातील तुमच्या समस्येनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.